MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ग्रामसेवक अधिकाऱ्यांना मारहाण करणारे आठही आरोपी मोकाट. घाटंजी तालुक्यातील मांडवा येथे पांदन रस्त्यासाठी सुरू असलेले उपोषण सोडवण्यासाठी ग्रामसेवक अधिकारी विष्णू सरकुंडे गेले असता त्यांना 8 जणांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी घाटंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, परंतु आरोपींना अटक करण्यात आली नाही. यामुळे ग्रामसेवक संघटनेने जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन निवेदन दिले. आरोपींना अटक न झाल्यास 14 जानेवारीपासून लेखणी बंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
मी विष्णू नथुजी सरकुंडे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत मांडवा हेटी. हां, रस्त्यासंदर्भात उपोषण होतं सर. ते 31 तारखेपासून उपोषण सुरू झाले आहे. 2 तारखेला आम्ही BDO साहेब, मी सहाय्यक BDO, प्रशासन अधिकारी असे सगळे भेट देऊन आलो. त्याच्यानंतर पुन्हा डबल दुपारी 1-1:30 वाजता पुन्हा फोन आला, धरणे मॅडम म्हणून आहे, रीना धरणे म्हणून, त्यांचा फोन आला की बा ते BDO सरांना की बा ते उपोषण मागे घेत आहे, तरी तुम्ही भेटायला या, त्यांची उपोषणस्थळी भेट घ्या आणि ते उपोषण मागे घेणार आहे. त्याच्यानंतर मीडियावाले वगैरे सगळे हजर होते. त्याच्यानंतर माझं सगळं बोलणं वगैरे चालू असतानाच एक दिगंबर अवथळे आणि बाकी काही 8-7 आरोपी यांनी काय केलं, मला मारहाण केली. मारहाण करून मला जतावाचे एक शिवीगाळ केल्या आणि तेच एवढं झालेलं आहे माझ्यासोबत. कारण बांधकाम क्रमांक 1चा विषय आहे ते, कारण ग्रामपंचायतीत कोणताही विषय येत नाही रस्त्यासंबंधीचा. आता संबंधित जे आरोपी आहेत, संबंधित आरोपीला लवकर अटक व्हायला पाहिजेत. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे गेलो, SP साहेबाकडे आणि CO साहेबाकडे यांनी आम्ही निवेदन दिलेले आहे. मी 13 तारखेपासून लेखणी बंद आंदोलन पुकारलेले आहे.
तर यामध्ये घाटंजी पंचायत समिती अंतर्गत एक मांडवा हेटी ग्रामपंचायत आहे. तिथे आमचे ग्रामसेवक बांधव आहे विष्णूजी नथुजी सरगुंडे यांच्यावर दिनांक 2 तारखेला एक पांदन रस्त्याच्या संदर्भामध्ये हे आमचे ग्रामसेवक बांधव उपोषण स्थळाला भेट दिल्यानंतर BDO सरांनी त्यांना त्या ठिकाणी पाठवलं. उपोषण स्थळावर भेट द्यायला गेलेत आणि सर त्यांनी त्यांचं प्री प्लॅनिंग होतं आणि त्यांनी आमच्या ग्रामसेवकांना रस्ता का बरं होत नाही आहे, का बरं विलंबानं होतो आहे, जेव्हा की आमच्या ग्रामसेवक बांधवाचा त्या रस्त्याशी तिळं मात्र सूत्रामयी आणि बांधकाम क्रमांक 1 विभागाकडे यवतमाळ येथे आमच्या ग्रामसेवक बांधवांनी त्या रस्त्यासंदर्भामधील जे काही आवश्यक डॉक्युमेंट्स होते ते त्याची सर्व पूर्तता केलेली होती. त्या ठिकाणी कार्यारंभ आदेशसुद्धा झालेला होता, तांत्रिक आणि प्रमासुद्धा त्याला प्राप्त होती. हे सर्व गावकऱ्यांना माहीत असतानासुद्धा ग्रामसेवकांप्रती वड्याचं तेल आपण ज्याला वांग्यावर म्हणतो, ग्रामसेवकांप्रती रोष कसा व्यक्त करायचा, त्यांचा त्या ठिकाणी उपोषणस्थळी त्यांनी ग्रामसेवक एक दिगंबर अवथळे नावाचे एक आरोपी आहे, ते सध्या फरार आहेत. 8 आरोपी आहेत त्यामध्ये आम्ही घेतलेले आहे आणि ते अजूनही फरार आहेत. त्यांच्यावर 6 शासकीय कामकाजामध्ये अडथळा अंतर्गत असे त्या अनुषंगानं 6 गुन्हे दाखल झालेले आहे. अद्यापही आरोपींना अटक झालेली नाही. आमच्या ग्रामसेवकांना अमानुष मारहाण झालेली आहे. तो एक आमचा अवमान आहे. त्याचा निषेध करण्याकरता आणि जे फरार आरोपी आहे त्यांना तात्काळ अटक करण्याकरता आम्ही आज रोजी SP सरांशी, माननीय CO सरांशी आणि आता माननीय कलेक्टर सरांशी आम्ही भेट घेतलेली आहे आणि तात्काळ आरोपींना अटक करण्यात यावी ही आमची प्रकर्षाने मागणी आहे. आणि जर दिनांक 13 तारखेपर्यंत जर आठही आरोपी जे फरार आहेत यांना जर तात्काळ अटक होत नसेल तर दिनांक 14 तारखेपासून आम्ही संपूर्ण घाटंजी तालुक्यामध्ये लेखणीबंद आंदोलन पुकारू आणि तरीही तात्काळ अटक होत नसेल तर याचं लोन आम्ही संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये पसरू. याच संदर्भामध्ये सरांच्या कानावर ही बाब घालण्याकरता आणि त्यांच्याकडे निवेदन सादर करण्याकरता आम्ही इथे आलेलो होतो.